नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academy च्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी tait 2025 ची जी आहे महत्वाची अपडेट आलेली आहे, फॉर्म भरण्यास मुदतवाढ मिळालेली आहे. मग आता याच्यामध्ये परीक्षा तारखा पुढे जातील का, तर अशा खूप सारे विद्यार्थ्यांच्या मनात जे आहे तर ते शंका आहे. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सर्व प्रश्नांची उत्तरे जे आहे तर ते जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, 6/5/2025 रोजी आलेलं हे त्यांच्याकडून अपडेट आहे. तर याच्यामध्ये त्यांनी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2025 निवेदनाबाबत त्यांनी जे आहे माहिती आपल्याला इथं दिलेली आहे. तुम्ही देखील tait 3 ची तयारी करत असाल आणि सध्या फार कमी वेळ उरलेला आहे आणि या कमी वेळेत जास्तीत जास्त तयारी करायची असेल तर तुम्ही आपली फास्ट ट्रॅक बॅच जी आहे तर ती जॉईन करू शकता. याची फीज फक्त 999 रुपये आहे आणि अधिक माहितीसाठी तुम्ही या खाली दिलेल्या नंबरला संपर्क करू शकता. आता पुढच्या गोष्टी आपण पाहूया. बघा, या पत्रात काय म्हटलेले ते पाहूया. आता तुम्हाला माहिती आहे की tait ही जी परीक्षा आहे ही देण्यासाठी आधी तुमच्याजवळ बघा बीएड किंवा डीएड ही अर्हता असणं हे आवश्यक होतं मित्रांनो, तरच तुम्ही परीक्षा जी आहे तर ती देऊ शकत होतात. परंतु आता त्यांनी काय सांगितलेले की जे अंतिम वर्षात उमेदवार असतील, म्हणजे लास्ट इयरचे अंतिम वर्षाचे उमेदवार, ते देखील ही परीक्षा देऊ शकतात. मग आता काय झालं, खूप साऱ्या नवीन उमेदवारांना संधी मिळणार आहे, नवीन उमेदवारांना संधी मिळणार आहे, मग त्यांचे डॉक्युमेंट्स पण रेडी पाहिजे, मग त्याच्यासाठी त्यांना वेळ पाहिजे आणि याच्यासाठीच त्यांनी वेळ जो आहे तर तो वाढवून दिलेला आहे. तर इथं आपल्याला दिसतं की जे फॉर्म 10 मे पर्यंत भरला जाणार होता, म्हणजे 10 मे होती आधी, आता काय असणार आहे 14 मे. 14 मे पर्यंत फॉर्म भरू शकतात आणि फॉर्म भरण्याची मुदत जी आहे तर ते 14 मे पर्यंत त्यांनी जी आहे तर ती वाढवलेली आहे. पुढचा प्रश्न असा आहे मित्रांनो, काहींनी काय केलेले फॉर्म भरून घेतले आणि त्यांना आता चेंजेस करायचे, तर चेंज नाही होत इथं, इथं चेंज नाही होणार. इथं काय करावं लागेल, तुम्हाला डायरेक्टली नवीन फॉर्म भरावा लागेल. त्यांनी इथं सांगितलेले बघा की सुधारित तरतुदींचा लाभ घ्यावायचा असल्यास पुनश्च ऑनलाईन आवेदनपत्र भरावे, पुनश्च भरलेले आवेदनपत्र अंतिम समजून पहिले आवेदनपत्र रद्द करण्यात येईल. याच्यामध्ये फक्त फीजचा लॉस होणार आहे, फीज पण जास्तच आहे पण फीजचा लॉस होणार, तुमचा फीज परत मिळणार नाही, हे लक्षात घ्या. फॉर एक्झाम्पल, एखाद्याचं काही राहून गेलं असेल टाकायचं आणि त्याला वाटतं की अरे हे राहून गेलं ते राहून गेलं, म्हणजे आता छोटं जरी काही राहिलं असेल ना तर त्याला एडिटचं ऑप्शनच नाही, आता डायरेक्ट तुम्हाला नवीनच जो आहे तर तो फॉर्म इथं मात्र जो आहे तर तो भरावा लागणार आहे. पुढे परीक्षा पुढे जाईल का? आता त्यांनी काय सांगितलेले की बघा, खूप सारे उमेदवारांच्या बीएडच्या परीक्षा असतात, आता एमएडच्या परीक्षा असतील, तसेच एमपीएससी ची कोणाची परीक्षा असू शकते, कारण की एमपीएससी ची परीक्षा 1 जूनला I think गट क ची पण परीक्षा येत आहे. तर बाकी कुठली एक्झाम येऊ द्या, त्यांचं काय म्हणणं, कुठली एक्झाम येऊ द्या, इतर स्पर्धा परीक्षा बघा, इतर स्पर्धा परीक्षांसाठी जे कोणी उमेदवार असतील आणि त्यांचे पेपर जर याच्यात येणार असतील, कशामध्ये बघा 24 मे मध्ये, 24 मे ते 5 जून या दरम्यान ज्यांचे पेपर येतील ना त्यांना त्यांनी काय सांगितलेले की तुम्ही तुमचे हॉल तिकीट असेल, तुमच्या परीक्षा असेल, तुमचा काय क्रमांक असेल तर तो आमच्यापर्यंत पाठवायचा. कोणत्या बघा त्यांनी हा एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही 14 मे पर्यंत तुमचा पेपर कोणत्या दिवशी ते सांगा, म्हणजे त्या दिवशी तुमचा पेपर ठेवणार नाही. नाही तर काय होईल, हे गट क चा पेपर एखाद्याचा MPSC गट क चा पेपर आणि टेटचा पेपर हा एकाच दिवशी किंवा एका दिवशी जरी नाही आला तरी दोन वेगवेगळे सेंटर येतील एका दिवशी, मग त्याला ते पॉसिबल होणार नाही. किंवा आदल्या दिवशी इथं पेपर आणि दुसऱ्या दिवशी तिथं पेपर, तसं सुविधा व्हायला नको, असुविधा व्हायला नको, याच्यासाठी त्यांनी खूप असा चांगला उपक्रम जो आहे मानावा लागेल. म्हणजे यांना खूप चांगले म्हणजे त्यांनी दूरदृष्टी थोडीशी ठेवली आहे की खरंच मुलांचे पेपर जे आहे तर ते लॅप्स होतात. जसं आदिवासीचा आणि लेखा कोशागाराचा पुण्याचा पेपर तो कोलॅप्स झाला होता एक सोबत, मग एक मुलांना एकच देता आला होता. तर इथं मात्र ज्यांचे पेपर असतील त्यांनी आत्ताच त्यांचं जे काही नाव त्यांनी तिथं काय सांगितलेले आहेत बघा, की तुम्ही जे आहे तर ते तुमची माहिती जी आहे तर ते विहित नमुना इथं नमुना आहे तर तो त्या नमुनाद्वारे तुम्ही तुमची माहिती जी आहे तर ती त्यांना 14 मे पर्यंत जी आहे तर ती पाठवायची आहे. तर ही एक गोष्ट व्यवस्थित पद्धतीने तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या Infinity Spardha Pariksha Academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. कोणी पोलीस भरती असेल तर पोलीस भरतीचं पण चॅनल आहे, आपले टेक्निकल पण चॅनल आहे, तसेच PDF notes लेक्चरसाठी आपले Infinity Spardha Pariksha Academy नावाने यूट्यूब चॅनल पण आहे, ते पण तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.